उज्वल निकम पुन्हा विशेष सरकारी वकील, सांगलीतील खटल्यासह राज्यातील खटल्यात हजर राहणार. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर विशेष सरकारी वकीलपदाचा राजीनामा दिलेले ॲडव्होकेट उज्वल निकम पुन्हा न्याय विभागाच्या कक्षेत दाखल झालेले आहेत. राज्य शासनाने फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 24(8) नुसार त्यांची विशेष सरकारी वकील म्हणून फेरनियुक्ती केली आहे. त्यामुळे राज्यभरात विविध जिल्ह्यातील 29 प्रकरणात ते पुन्हा काम पाहतील. सांगलीतील अनिकेत कोथळे खून खटल्याचा यामध्ये समावेश आहे. ॲडव्होकेट उज्वल निकम हे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबई उत्तर मध्य मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून रिंगणात उतरले होते. निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी त्यांनी विशेष सरकारी वकील पदाचा राजीनामा राज्य विधी आणि न्याय विभागाकडे दिला होता. हा राजीनामा स्वीकारण्यात आला होता. त्यामुळे राज्यभरात ॲडव्होकेट निकम यांच्याकडे असणारे 29 प्रलंबित खटल्यांमध्ये सरकारतर्फे कोणाची नियुक्ती होणार याकडे लक्ष लागले होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.